शिवसेनेने त्यांच्या कार्यकाळामध्ये ज्या वेळेला BST committee आणि सर्व त्यांच्याकडे होतं, कॉन्ट्रॅक्ट्स दिले आणि हे सर्व कॉन्ट्रॅक्ट्स फक्त कॉन्ट्रॅक्टरच्या हिताचे. BSTचा अर्थसंकल्प आहे तो मुंबई महानगरपालिकेच्या मुख्य अर्थसंकल्पात विलीन व्हावा. हा प्रस्ताव पारित झाला, महानगरपालिकेत प्रस्ताव पारित झाला, पण अद्यापही राज्य सरकारने ते केलेलं नाही.
BST कर्मचाऱ्यांचा जो ग्रॅज्युएटीचा मुद्दा असेल किंवा कोविड भत्त्याचा मुद्दा असेल, परमनंट जे कर्मचारी आहेत ते परमनंट होण्यासाठीचा जो मुद्दा असेल, त्यांचा मुद्दा पुन्हा एकदा आता प्रकर्षाने समोर आलेला आहे आणि त्यासाठी shashank rao हे उपोषणाला बसलेले आहेत. माझ्यासोबतच सध्या shashank rao आहेत. सर, तुम्ही उपोषणाला बसलेला आहात, नेमके तुमचे BSTचे काय मुद्दे आहेत? कारण गेल्या अनेक महिन्यांपासून, वर्षांपासून तुम्ही BSTचे मुद्दे आहेत ते प्रशासनासमोर मांडत आहात, पण अद्यापही त्याच्यावरती काहीही कारवाई झालेली नाही आहे किंवा योग्य ते उत्तर प्रशासनाकडनं देण्यात आलेलं नाही आहे किंवा मार्ग काढण्यात आलेला नाही आहे, म्हणून तुम्ही आता उपोषणाला बसला.
असं आहे की जे मुद्दे फार गरजेचे आहेत आणि फक्त कामगारांपुरते नव्हे तर मुंबईकर जनतेचे सुद्धा हिताचे मुद्दे आहेत, त्याच्यावरती कुठेच निर्णय घेतले गेलेले नाहीत. आता उदाहरणार्थ सर्वात पहिला मुद्दा की BSTने स्वमालकीच्या 3337 बसगाड्या कायमस्वरूपी राखाव्यात. 11 जून 2019चा आमचा बेस्ट वर्कर्स युनियन आणि BSTचा करार आहे आणि त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे की BST स्वमालकीच्या 3337 बसगाड्या कायमस्वरूपी राखेल. स्क्रॅप ज्या गाड्या होतील, बाद ज्या गाड्या होतील त्याच्याऐवजी नवीन गाड्या घेण्याकरिता मुंबई महानगरपालिका BSTला पैसे देईल. पण 2019पासून आजपर्यंत एक साधी नवीन बसगाडी घेतली गेलेली नाही. आणि तेवढंच नव्हे तर कोणत्याही बजेटमध्ये नवीन गाडी घेण्याकरिता प्रोव्हिजन देखील केले गेले नाही, तरतुदी केली नाही. आणि आज गाड्यांची संख्या, स्वमालकीच्या गाड्यांची संख्या ही 251वर आलेली आहे. तर आता प्रश्न हा राहतो की येणाऱ्या काळात BST ही सेवा देऊ शकेल की नाही, की BST बंद पडणार आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की स्वमालकीच्या 3337 बसगाड्या कायमस्वरूपी राखण्यासंदर्भातलं तातडीने सकारात्मक निर्णय घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जे कर्मचारी सेवानिवृत्त झालेले आहेत, 2022ला सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना आजतागायत त्यांची ग्रॅज्युटी, हक्काची ग्रॅज्युटी जी एका महिन्याच्या आत दिली गेली पाहिजे ती दिली गेली नाही. त्यांनी त्यांचं कुटुंब कसं जगवायचं, कसं चालवायचं आहे घर, हा प्रश्न आहे. आणि म्हणून आमचं तिथेही म्हणणं आहे की तातडीने त्यांची ग्रॅज्युटी दिली गेली पाहिजे. जे कामगार कामावर आहेत आज, त्यांना 7वा वेतन आयोग लागू करावा म्हणून. पण बेस्ट कामगार सेनेने 2021मध्ये स्वतःच्या अनुषंगाने विश्वासघात करत कामगारांचा एक करार केला. 7वा वेतन आयोग देतात म्हणाले, कुठेही 7वा वेतन आयोग दिले नाही. खाजगीकरणाचे दरवाजे उघडले. त्यांनी आधीच 2018मध्ये सर्व कॉन्ट्रॅक्ट्स देण्याचं काम बेस्ट कामगार सेने आणि शिवसेनेने त्यावेळेला केलं होतं, त्यांच्याकडे कमिटी होती. आणि आज ही परिस्थिती आहे की केंद्र सरकारमध्ये सातवा वेतन आहे, मुंबई महानगरपालिकेमध्ये आहे, महाराष्ट्र सरकारमध्ये आहे, पण BSTच्या कर्मचाऱ्यांना मात्र सातवा वेतन आयोग नाही. तर सातवा वेतन आयोगाच्या अनुषंगाने आमचा वेतन करार व्हावा ही आमची मागणी आहे. आणि त्याचबरोबर जे वेटलीजचे काम म्हणजे कॉन्ट्रॅक्च्युअल कामगार आहेत, शिवसेनेने त्यांच्या कार्यकाळामध्ये ज्या वेळेला BST committee आणि सर्व त्यांच्याकडे होतं, कॉन्ट्रॅक्ट्स दिले आणि हे सर्व कॉन्ट्रॅक्ट्स फक्त कॉन्ट्रॅक्टरच्या हिताचे, म्हणजे कॉन्ट्रॅक्टमध्ये कर्मचाऱ्यांना कोणत्या कायद्याने पगार दिला पाहिजे हे कुठेही नमूद केलेलं नाही. कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट आहे जिथे सांगितलं जातं की समान कामाला समान दाम हे दिलं गेलं पाहिजे, कुठेही दिलं जात नाही. 16, 17, 18 हजार असा पगार दिला जातो. कसं चालणार आहे कुटुंब? 12-12 तासाची नोकरी आहे. तर आमची मागणी आहे की तिथे जे वेटलीज कॉन्ट्रॅक्टचे कर्मचारी आहेत त्यांना समान कामाला समान दाम या तत्वावर त्यांचा BSTत रुजू असलेल्या कर्मचाऱ्याचा समकक्ष पगार आणि सेवा शर्ती त्यांना दिल्या गेल्या पाहिजेत. त्याचबरोबर जो विद्युत पुरवठा आहे तिथे 2010मध्ये CL कामगारांना परमनंट केलं गेलं होतं, 2024मध्ये केलं आणि आत्ताही करतायत, पण तिथे सुद्धा त्यांच्या ग्रेड्समध्ये मोठी तफावत आहे. ती तफावत म्हणजे ती वेतन निश्चिती परत करण्यात यावी ही मागणी आहे. आणि आमचा जो BSTचा अर्थसंकल्प आहे तो मुंबई महानगरपालिकेच्या मुख्य अर्थसंकल्पात विलीन व्हावं. या सर्व मागण्या एकूणच मुंबईकर जनतेच्या आणि BSTच्या कर्मचाऱ्यांच्या हिताच्या आहेत. आणि वारंवार निवेदनं दिली, चर्चा केली, पण कुठेही सकारात्मक निर्णय घेतला गेलेला नाही. आणि म्हणून आजही आम्हाला ही अत्यावश्यक सेवा आहे माहिती आहे आणि म्हणून मुंबईकर जनतेला कुठेही त्रास होऊ नये ही आमची अपेक्षा आहे. आणि म्हणून मी बेमुदत उपोषणावर बसलेलो आहे, सर्व्हिसेस सुरू आहेत आणि आमची अपेक्षा आहे की प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि तातडीने सकारात्मक निर्णय घेण्यात यावे.
तुम्ही असं म्हणताय की जो महानगरपालिकेचा मुख्य अर्थसंकल्प आहे त्यात BSTला विलीन करून घ्यावा. आता ही BSTचा जो अर्थसंकल्प आहे त्याला विलीन करून घ्यावं, पण ही मागणी तुमची या आधी पण होती, पण त्यावर अजूनही अंमलबजावणी झालेली नाहीये.
BSTचा अर्थसंकल्प, येस, हो, असं आहे की आमची ही मागणी होती 2017मध्ये 7 ऑगस्ट 2017ला एक संप झाला होता. मातोश्रीवर स्वतः उद्धवजी ठाकरे यांनी कबूल केलं होतं की आम्ही हे विलिनीकरण करू. BST कमिटीमध्ये हा प्रस्ताव पारित झाला, महानगरपालिकेत प्रस्ताव पारित झाला, पण अद्यापही राज्य सरकारने ते केलेलं नाही. मध्ये ते स्वतः 2.5 वर्ष मुख्यमंत्री होते, पण केलं गेलेलं नाही आहे. आमची मागणी आहे की जर हा अर्थसंकल्प विलीन केला तर कामगारांना नक्कीच बरं राहील, पण त्याहून जास्त ही मुंबईकर जनतेची ही सेवा कायमस्वरूपी टिकेल हे होईल त्याच्यात. आणि म्हणून ही मुंबईकर जनतेच्या हिताचा एकूण मागणी आहे.
आता सध्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची सगळीकडे चर्चा आहे आणि काय वाटतं, हा जो BSTचा मुद्दा आहे तो भविष्यात ह्या BMC इलेक्शनवरती काही परिणाम करेल का?
मला माहिती नाही परिणाम करेल की नाही, पण जर या गोष्टी ज्या आम्ही मागत आहोत, ज्या आमच्या मागण्या आहेत, जर हे पूर्ण केल्या गेल्या नाहीत तर नक्कीच येणाऱ्या काळात ही BSTची सेवा मुंबईकर जनतेला मिळणार नाही, ही परिस्थिती मात्र नक्की उद्भवेल.
खरं तर एकीकडे BST प्रशासन म्हणतंय की आम्ही ज्या काही कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत त्यासाठी सकारात्मक आहोत, महानगरपालिका म्हणतंय की आम्ही सकारात्मक आहोत, मग नेमकं कुठे अडतंय की जेणेकरून ह्या ज्या मागण्या आहेत त्या सतत मागण्यासाठी उपोषण किंवा आंदोलनं असे जे पर्याय आहेत ते अवलंबावे लागत आहेत?
असं आहे की फक्त सकारात्मक आहे सांगून चालत नाही, त्याला कृतीने करून दाखवलं पाहिजे. मी आता तुम्हाला हे जेवढं काही सांगितलेलं आहे, जर याच्यातली एखादी दोन गोष्टसुद्धा जर होत होती आधीपासून तर आज ही परिस्थिती उद्भवली नसती. 2019पासून आमच्या गाड्या कमी होत होत्या. कंटिन्युअस 3 बजेटसाठी ज्यावेळेला 2020, 21 आणि 22चे बजेट्स आले, शिवसेनेची सत्ता होती, BST committee त्यांची होती, महानगरपालिका त्यांची होती, मुख्यमंत्री त्यांचे होते, पण एक साधी तरतूद केली नाही की फंड द्यायला पाहिजे म्हणून. गाडी तर विकत घेतल्याच नाही. आता एक पायंडा पडलेला की स्वमालकीच्या गाड्या का घ्याव्यात, पण जर स्वमालकीच्या गाड्या नाही घेतल्या, आपण बघत आहोत की कॉन्ट्रॅक्टर ज्या पद्धतीने सेवा देत आहेत त्यांच्या गाड्यांच्या परिस्थिती कुठेही मेंटेन केल्या जात नाहीत. रातोरात 2 कॉन्ट्रॅक्टर्स आजपर्यंत गायब झालेले आहेत, गाड्या बंद पडलेल्या आहेत. पण इथे कुठेही, कारण की त्यांचे कॉन्ट्रॅक्ट्सच असे आहेत की सर्व काही कॉन्ट्रॅक्टरच्या फेवरमध्ये आहेत, तर पुढे ही BSTची सेवा मुंबईकर जनतेला मिळेल की नाही हा प्रश्न आहे.
खरं तर याच्या आधीसुद्धा आम्ही एका बातमीच्या निमित्त काही माजी कर्मचाऱ्यांना बेस्टच्या भेटलो तर त्यांचं असं म्हणणं होतं की ग्रॅज्युएटी, कोविड भत्ता हा तर मिळालेलाच नाही आहे, मात्र जी आम्हाला पेन्शन मिळते ती अगदी तुटपुंजी आहे, त्यामध्ये आमचं घर चालत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही जेव्हा अधिकाऱ्यांच्या भेटीसाठी वेळ मागतो तर तेव्हा ती वेळसुद्धा आम्हाला देण्यात येत नाही किंवा आम्ही पत्राद्वारे किंवा मेलद्वारे जेव्हा आम्ही अधिकाऱ्यांची वेळ मागतो तेव्हासुद्धा आम्हाला त्याचं काही उत्तर मिळत नाही. तर कुठेतरी BSTचंच त्यांच्या जे माजी कर्मचारी आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष झालंय का?
एकूणच BSTचं दुर्लक्ष आहे, प्रशासनाचं BSTकडे दुर्लक्ष आहे आणि BSTचं त्यांच्या कर्मचाऱ्यांकडे, आजी माजी कर्मचाऱ्यांकडे दुर्लक्ष आहे.
खरं तर याच्या आधीसुद्धा BSTची निवडणूक झाली होती तेव्हा सुहास सामंत यांचंसुद्धा एक पॅनल होतं जे तुमच्या विरोधात उभं होतं आणि त्यानंतर मग त्यांनी स्वतःहून राजीनामा दिला, कारण त्यांची एकही सीट निवडून नाही आली किंवा त्यांना त्या निवडणुकीत पराभव पत्करावा लागला आणि आज असं कळतंय की ते शिंदे गटामध्ये प्रवेश करतायत.
नाही, तो त्यांचा निर्णय आहे पर्सनल, पण सुहास सामंत आणि एकूणच बेस्ट कामगार सेना त्यावेळची, त्यांनी जेवढं BSTच्या कर्मचाऱ्यांचं नुकसान केलेलं आहे किंवा सुहास सामंत हे स्वतःहून त्यांनी BST कमिटीमध्ये असताना जे नुकसान केलेलं आहे, तर मला आता ते इथे दुसऱ्या युनियनमध्ये जरी गेले तर त्यांची काही वृत्ती बदलेल हे काय मला वाटत नाही.
आता एकूणच तुम्ही हा उपोषणाचा मार्ग निवडलेला आहे, काय वाटतंय BST प्रशासन किंवा महानगरपालिका प्रशासन याचा काहीतरी यांच्यावरती काही ह्याचा उपोषणाचा काही परिणाम होईल का आणि तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
माझी अपेक्षा आहे की त्यांनी तातडीने सकारात्मक पावलं उचलावीत आणि आमचा निर्णय झालेला आहे की जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हे उपोषणाचं आंदोलन सुरू राहील.
जोपर्यंत BST कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हे जे उपोषण आहे ते चालू ठेवण्याचा निर्णय shashank rao यांनी घेतलेला आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.